अरे गाना प्रपंच आहे म्हणलं की भांडायला भांड लागतच, भांडणं किरकोळ होते ती.
अहो भांड्याला भांडं लागणं वेगळं आणि भांडी फुटणं वेगळं.
भांडी फुटणं म्हणजे काय? काय तिला केलं रे मी? आणि ह्याला सांगायची काय गरज होती तिला?
काय केलं?
आता म्हणली ना मारले या, आता तिला वय मारली तर नाहीच मी गाना, पण आता आहे ना अशी तुडावतो ना तिला, होऊन दी काय व्हायचं असेल ती होऊन दी. मग आता
अक्षरशः माझ्या गळ्यात पडून राहिलं, लय वाईट वाटलं.
हो ना ना
ते नाहीत घरी.
घरी नाही म्हणून तर आलोय.
नाहीत. म्हणजे?
म्हणजे तुम्हालाच भेटत होत त्याला,
हा हा तुम्हालाच भेटायसाठी आलोय मी.
थोडा त्याचा बोलण्याची पद्धतच तशी आहो.
ए, काय इकडे बस की.
अरे
अरे काय, बसा बसा.
असं त्याला असंच आहे, बाया माणूस दिसलं ना की त्याला चिटकून बसायला सवयच
नाही म्हणजे गणाच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की नवीन बाय माणसांबद्दल प्रकाशला प्रेम आहे जास्त.
आहे. राहू दे, कळलंच त्यांना प्रेम.
अगं पण तुला ड्रेस घालाय परवानगी कोणी दिली? तुला काय डोक्याचा भाग बी आहे का नाही?
कोणी दिली म्हणजे कशाला परवानगी लागती या?
मला इचरायचं ना तू कशाला लागती म्हणजे नवरा आहे मी तुझा.
किती बाया पुढे गेल्या तर तुमचं हिथंच घेऊन बसलाय, किती नटत्यात, ज्यांच्या पॅन्टी हाफ शर्ट काय घालत्यात काय काय घालत्यात, आणि तुम्ही एवढं घातलं तर
आपली त्या बायांगत नाही आहे ही लायकी, तू आपलं लायकीत राहा आणि मग काय अजिबात नाही ती.
आता तुम्ही लायकी बी काढायला लागला काय?
आणि कुठं जायचं नाही, मैत्रिणीचा वाढदिवस आणि भेटदिवस अजिबात नाही.
जाणार मी वाढदिवसाला.
हे मग थोबाड पुढे गेली बिल हा ना म्हणजे.
हा ना, दरवेळेस काय म्हणलं की लगेच धावून येता का हो तुम्ही अंगावर?
नंदू तुझा बंधू तुला हाक मारतो या, व्यवस्थित चालायचं. हा ह्यो नंदू आणि तू ह्याचा बंधू आजपासून.
हा अरे गणा मी यागळा ही दिसा यागळा, ह्याचं बघ की नाक कसं असं पोपटासारखं आत वळलं या.
हा हायला पक्या, खरंच केला का? तुझ्या बापाचं बी नाव पोपटराव होतं ना रे?
होत
हायला दोन्ही बघ, हायला शम टू शम दोन्ही एका चावला दिसतात. हायला खरंच की नंदू आणि बंधू.
अयो.
ए चेअरमन, ऊत कुणाला म्हणतोय? चिपलीनं तोंड हाणीन. गावचा सरपंच आहे मी, आदरयुक्तच बोलायचं काय.
आदरयुक्त कोणाला बी बोलत नाही ती, त्याला गावात किंमत लागती. अरे ज्याची बायको स्वतः जवळ नांदाना त्या माणसाला काय किमतीनं बोलायचंय?
ए चेअरमन, बायकोचा विषय माझा आहे घरचा, ती माझी बायको, मी तिचा नवरा आहे. मी बघील कसं नांदवायची का नाही नांदवायची ती नका तुम्ही मला सांगू.
पोलीस स्टेशन मध्ये घालून चांगलं चटक द्यायला लावीन आणि टायरात घालीन.
अ मामी चालतं व्हायचं एका मिनिटाच्या आत. पोलीस स्टेशन म्हणताय ना
चालत होणार नाही. माझ्या पोरीची वाट लावायची अगोदर.
तुम्ही जावा आणि पोलीस स्टेशनला केस करा, काय करायचंय ते करा. आणि पोलीस स्टेशनचा निकाल कधी लागेल माहितीये का? वीस वर्ष. तोवर मी बी जगत नाही, ही बी जगत नाही. आणि आणि
किती बी वर्षांनी लागू द्या, पण मी माझ्या पोरीला न्याय दिल्याशिवाय इथनं जाणार नाही. तुम्हाला माहित नाही, तुम्ही जरी एक नंबरी असला ना तरी ही सासू दस नंबरी ही ध्यानात ठेवायचं काय.
अहो काय तुम्ही राव हिरोईनी सारखं दिसताय, काय तुमचं हे रूप आहे? अहो अहो तुम्ही का नाही एखाद्या हिरोला हिरोला मागे टाकला असतं. त्या बाजनाला जर का नाही अकल नावाची गोष्ट ना. तुम्ही एक काम करा, तुम्ही का नाही निघूनच जावा एकदा.
वीस वरच्या दोन एकरावरती.